नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देवाजवळ मुक्ता प्रार्थना करत असते, तेवढ्यात इंद्रा तिला आवाज देते आणि ती डचकून भानावर येते. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं आवर लवकर, हळद कुटायची आहे. तर पटकन आता मुक्ता डोळे पुसते आणि हो आले असं सांगते. तेवढ्यात आता मुक्ता इंद्राकडे जाते आणि तेव्हा ती सांगू लागते, अगं तू गाजरचा हलवा पण बनवणार होतीस ना, मग मी गाजर किसून देते तुला, मी आणि स्वाती किसून देते. तर तेव्हा मुक्ता म्हणते, नको मी करेल दोन्ही पण. तर तेव्हा ती म्हणते, नको आम्ही दोघी तुला किसून देतो. तर आता स्वाती म्हणते, आई एकतर हिच्या हातावर आहे ना मेहंदी काढून माझा हात दुखला आहे, त्यामुळे ना आता एक काम कर, दोन्ही कामं मला एका वेळेस नाही जमणार. तर लगेच मुक्ता म्हणते, आपल्याकडे आहे ना घरामध्ये कामाला व्यक्ती, तर सावनीला सांगते असं म्हणून मुक्ता तिथून सावनीला उठवायला जाते. दुसरीकडे ती सावनीचा बाहेर दरवाजा वाजवत असते आणि सावनी मात्र रात्री दारू पिलेली असते आणि तशीच झोपलेली असते. त्यामुळे आता ती पटकन उठते आणि आता कोण आला आहे सकाळी सकाळी. त्यानंतर आता तिच्या लक्षात येतं म्हणून ती पटकन उशीच्या मागे बॉटल ग्लास लपवते आणि पटकन वॉशरूममध्ये जाऊन कपडे चेंज करून येते आणि डायरेक्ट आता दरवाजा उघडून मुक्तासमोर उभी राहते. तेव्हा ती मुक्ताला विचारते, काय गं मुक्ता, मी जरा वॉशरूममध्ये होते ना म्हणून वेळ लागला, बोल काय काम होतं का? तर आता मुक्ताचं लक्ष तिने लपवलेल्या बॉटलकडे जातं. मुक्ता मनाशी म्हणते की तू कितीही नाटकं कर पण मला सगळं समजतं आहे, दिवसभर मुखवटा घेऊन फिरते आणि रात्री तुझ्या रूपामध्ये येते, मूळ रूपामध्ये. तेव्हा मात्र सावनी म्हणते, अगं कुठे हरवली, काय विचार करते आहे? तर तेव्हा मुक्ता म्हणते, नाही विचार असं नाही, तुम्ही माझी मदत करायला याल का, जरा हळद कुटायची आहे. तेव्हा सावनी होकार देते आणि मुक्ता तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता मिहिकाला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो आणि आता मिहीरबरोबर आपलं कसं नातं तुटलं हे पण आठवत असतं. त्यानंतर मिहीर तिला म्हटलेला असतो की तू हे सगळं पैशासाठी केलं ना, हे बरोबर नाही केलं. आणि आता मिहिका मात्र मिहीरला मेसेज करते की सगळा राग सोड आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, तू मला एकदा भेटशील का, असा मेसेज ती मिहीरला करते. मिहीरकडे मेसेज पोचल्यावर मात्र मिहीर मेसेज वाचतो. तेव्हा मात्र आता तो मनाशी ठरवतो, ठीक आहे मी भेटतो तुला, आणि तसाच मेसेज तो आता मिहिकाला करतो. दुसरीकडे मात्र मेसेज वाचून आता मिहिका खूपच खुश होते की आता मिहीर मला भेटायला येणार आहे आणि मी त्याला माझ्या मनातलं सगळं सांगणार आहे. त्यामुळे त्याचा मेसेज वाचून ती खूप आनंदी होते. इकडे मात्र सावनीला हळद कुटायला लावल्यामुळे ती चिडचिड करू लागते. आधीच माझा हात दुखत होता, त्यात ही मुक्ता मला अशी कामं सांगते, ही मुद्दामून करते, मला कळत नाही का, असं म्हणून ती बडबड करू लागते. दुसरीकडे आता आदित्य आणि सई तिथे येतात आणि आदित्य विचारू लागतो, मम्मा तू हे काय करते आहे? तेवढ्यातच इंद्रा म्हणते, अरे कोमल आत्तूला लावण्यासाठी हळद कुटते आहे तुझी मम्मा. आणि तेवढ्यातच आता सई म्हणते की कोमल आत्याची तयारी नाही झाली का, मला तिच्याबरोबर सेल्फी काढायची आहे. तर लगेचच आता मुक्ता आणि स्वाती पण तिथे येते. तर तेव्हा मात्र ते म्हणू लागतात की अगं आज तिचा दिवस आहे ना, तिला थोडा वेळ लागतो आहे. तर आदित्य म्हणतो पण मला नाही काढायची आहे सेल्फी, हिलाच काढायची आहे फक्त, मी ह्यांची फोटो काढणार आहे. तर लकी म्हणतो पण चला मग तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत सेल्फी काढा. तर लगेचच मुलं म्हणतात नको, आम्हाला नको काढायची तुझ्याबरोबर सेल्फी, त्यापेक्षा आम्ही इथेच थांबतो. तर मग लगेचच सगळेजण हसू लागतात, आज लकी तुला कोणी भाव देत नाहीये. त्यानंतर मात्र आता लकी म्हणतो हो का, संध्याकाळचा माझा चायनीजचा प्लॅन होता, पण आता ठीक आहे. लगेचच पटकन मुलं धावत त्याच्याकडे जातात आणि म्हणू लागतात नाही आम्हाला पण काढायची आहे तुझ्यासोबत सेल्फी. आणि आता चायनीजसाठी मुलं लकीसोबत सेल्फी काढू लागतात. इतक्यात मात्र दरवाजा वाजतो आणि सावनी म्हणते जरा हळद बघते का मुक्ता? तर स्वाती तिला म्हणते मी बघते मुक्ता, तू जाऊन दरवाजा खोल. आणि त्यानंतर एक कुरिअरवाला आलेला असतो आणि सागरच्या नावाचं कुरिअर असतं म्हणून ती सागरला बोलवते. तेव्हा कुरिअर घेतो आणि सागरला ती विचारते काय आहे, तेव्हा तो म्हणतो आतमध्ये या सांगतो. त्यानंतर तो त्यामधून एक डिजिटल वॉच काढतो आणि तो तिच्या हाताला बांधतो. तेव्हा तो सांगतो हे माझ्या मोबाईलला कनेक्ट आहे आणि आता तुम्ही कधी कुठे अडकल्या तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्या हर्षवर्धनच्या पार्टीमध्ये काय झालं होतं हे लक्षात आहे ना तुमच्या? त्यामुळे आता मुक्ताच्या अंगावर पुन्हा काटा येतो आणि ती म्हणते हो लक्षात आहे माझ्या. त्यामुळे तो म्हणतो की आता अशी कुठली रिस्क घ्यायची नाही आहे मला, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि माझ्या कुटुंबावर तुम्ही कुठलंच संकट येऊ देणार नाही ह्याची मला खात्री आहे. तुम्ही माझा विश्वास कधी तोडणार नाही ना? तर आता मुक्ता त्याच्याजवळ जाते आणि ती म्हणते मी तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही. इकडे मात्र सागरही तिला प्रेमाने जवळ घेतो. त्यानंतर आता अभिषेक घरी आलेला असतो आणि आता मुलं जोरजोरात आवाज देऊन सगळ्यांना बोलवतात की अभिषेक काका घरी आलेले आहे म्हणून आता आरतीचं ताट घेऊन स्वाती येतच असते. तेवढ्यात आता स्वागत आहे असं म्हटल्यावर अभिषेक म्हणतो नक्की ना, आणि गालावर हात ठेवतो. इकडे स्वाती म्हणते नाही आता यापुढे तुमचं या घरामध्ये स्वागतच आहे. तेव्हा मुक्ताई त्याच्यासमोर म्हणू लागते की हो आता झालं गेलं विसरून जा आणि तुमचं या घरामध्ये स्वागतच आहे असं म्हणू लागते. तेवढ्यात आता त्याचं औक्षण करताना मात्र त्याच्या फोनवर सारखा अनुजाचा फोन येत असतो आणि तो सतत तो कट करत असतो. इकडे मात्र आता सागर आणि मुक्ताला संशय येत असतो. त्यानंतर इंद्रा विचारते अगं तुला म्हटलं होतं ताटात पेढे नाहीये. तर मुक्ता म्हणते सॉरी मम्मी, मी आत्ता जाऊन घेऊन येते. त्यानंतर मात्र आता सगळेजण आतमध्ये जातात आणि मुक्ता सांगू लागते आलेच मी पेढे घेऊन, आणि असं म्हणून मुक्ता बाहेर पडते. इकडे मात्र सगळेजण आतमध्ये हॉलमध्ये बसायला जातात. दुसरीकडे अनुजा खाली आलेली असते आणि ती विचार करत असते आज बोलता बोलता माझ्या अभिची हळद आहे, मी कसं काय हे सहन करू, माझ्याकडनं सहन होत नाहीये. जर त्याला हळद लागली असेल तर मला हे थांबवायला हवं. आणि असं म्हणून ती वरती जाते, परंतु अर्ध्या रस्त्यातच थांबते आणि म्हणते नको फोन करते, आणि तेवढ्यातच फोनही उचलत नाही म्हणून ती समोरनं मुक्ताला येताना बघून घाबरते आणि तिथून जाऊ लागते. परंतु मुक्ता तिला अडवते आणि ती म्हणते काय गं त्याच्या हळदीला आली होतीस ना? तर ती आधी हो म्हणते पुन्हा नाही म्हणते. त्यानंतर म्हणू लागते की नाही, हळदीला नव्हते आले. दुसरीकडे मात्र आता घरी इंद्राच्या मैत्रिणी येतात आणि त्या मात्र सगळ्याजणी आता मुक्ताला शोधतात. त्याच्यानंतर आता कोमललाही विचारतात. इकडे मात्र सगळेजण इंद्राला चिडवतात की तू सुद्धा बापूंबरोबर किती छान रोमांस करायची असं म्हणून सगळेजण चिडवत असतात. आणि तेव्हा मात्र स्वाती म्हणते अभिषेकसुद्धा आता कोमलचीच वाट बघतो आहे. त्यानंतर आता इंद्राच्या मैत्रिणी आल्यावर सगळ्याजणी पुन्हा जावई बापू कुठे आहे त्यांना भेटतात आणि तेवढ्यात लगेच कोमलही येते. त्यानंतर आता सगळ्याजणी भावूक होतात आणि एवढीशी कोमल होती आणि आता इतकी मोठी झाली हे म्हटल्यावर आता तिची दृष्ट काढतात. मात्र आता इंद्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता हळदीची तयारी सुरू झालेली असते. इकडे मुक्ता अनुजाला म्हणत असते, अगं तू गेलेला सगळा प्रकार विसरून जा आणि मला माफ कर, पण आता त्याच्यासोबत त्याची माणसं कोणीच नाही आहे ना, निदान तू तरी चल त्याची कलवरी म्हणून, असं म्हणून ती आग्रह करते. एक काम कर, तू घरी जा, मी येतेच असं म्हणते. तेव्हा अनुजा म्हणते नाही नको, पण तुम्ही कुठे चालला होतात? तर ती सांगू लागते, अगं इथे पेढे आणायचे होते मला, त्यासाठी आले होते, पण जाऊ दे, आपण दोघी जाऊ, पेढे घेऊन येऊ आणि मग तू माझ्यासोबतच घरी चल असं म्हणून आता आग्रहाने मुक्ता तिला घरी घेऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ताने अनुजाला अभिषेकच्या हळदीसाठी आणलेलं असतं आणि हे बघा मी कोणाला आणलं आहे असं सांगते. तेवढ्याच सगळ्यांचं लक्ष अनुजाकडे जातं आणि इकडे अभिषेकला फार टेन्शन येतं. त्यानंतर आता अनुजाला बघताच सावनीच्याही चेहऱ्यावरचा रंग उडतो. मुक्ता सांगू लागते, यांच्या बाजूने कोणीच नसल्यामुळे हिला कलवरी म्हणून मी आणलेला आहे आणि आता हीच सगळ्यात पहिले हळद त्यांना लावणार आहे. त्यामुळे आता अनुजाला फारच टेन्शन येतं, आता माझ्याच नवऱ्याला मी हळद कशी लावू, माझ्याकडनं हे होणार नाही. आणि तेवढ्यात मुक्ता मनात विचार करते, आज मलाही बघायचं आहे ही मुलगी आपल्या नवऱ्याला कशी हळद लावते. दुसरीकडे लकी म्हणू लागतो की खरंच भारी झालं आहे, ही तुमची बहीण आणि कोमल माझी बहीण, त्यामुळे आता यांच्याबरोबर चेष्टा करायला, मजाक मस्करी करायला मजा येणार आहे. तेवढ्यात अनुजा म्हणते, मी यांची बहीण नाहीये, मी तर यांची. आणि तिच्या तोंडापर्यंत बायको हा शब्द येतो. इतक्यातच सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात आणि मुक्ता म्हणते, तू कोण आहे मग ह्यांची? तेवढ्यातच सावनी तिला नाही म्हणून अशी मानाने खुणवते आणि आता सगळेजण अनुजा काय उत्तर देते या गोष्टीकडे बघतच असतात. परंतु आता अनुजा खूपच घाबरलेली असते. परंतु आता अभिची हळदही तिला थांबवायची असते, त्यामुळे तिला फारच टेन्शन आलेलं असतं. कारण आता आणखीन कोणासोबत ती अजून पुढेही नाटक करताना अभिषेकला बघू शकणार नसते आणि तिच्या मनाचीही तयारी नसते. हे लग्न ती इथे मोडायलाच आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.